जामखेड नगर परिषद निवडणुकीत शिवसेनेने विकासाच्या व सामाजिक कामाच्या बळावर प्रचारात जोरदार मुसंडी मारलेली दिसून येत आहे. यातच पत्रकार परिषद घेऊन शिवसेनेने आदर्श जामखेड नगर परिषदेचे विकासाचे व्हिजन तयार करत शिवसेनेचा वचननामा प्रसिद्ध केला. सत्ता आल्यास अंमलबजावणी केली जाईल, असे देखील शिवसेनेचे नेते आकाश बाफना यांनी सांगितले. पत्रकार परिषद घेतली. या दरम्यान शिवसेनेचे पॅनल प्रमुख आकाश बाफना, कर्जत तालुका अध्यक्ष बापूसाहेब नेटके, जामखेड तालुका अध्यक्ष प्राध्यापक कैलास माने सर, अनिल शिंदे, जिल्हा उपप्रमुख संतोष वाळुंजकर, कैलास जाधव, तालुका उपप्रमुख नितीन कोल्हे, बब्रुमान वाळुंजकर, प्रवीण बोलबट, शिवाजी विटकर, शामीर सय्यद, मोहन देवकाते, जय ओम टेकाळे, विकास बाफना यांच्यासह अनेक शिवसैनिक मोठ्या संख्येने उपस्थित होते.
शिवसैनिक उपस्थित आहोत. या ठिकाणी आज आम्ही विशेष सांगायचं झालं तर आज आम्ही या ठिकाणी शिवसेना पक्षाचा नगर परिषद 2025 ही नगर परिषद निवडणूक आम्ही का लढवत आहोत हे या ठिकाणी संपूर्ण जामखेडकरांना सांगणं खूप गरजेचं आहे. तर आम्ही या ठिकाणी हे फक्त आणि फक्त आम्ही जाहीरनामा नाही तर हे वचननामा असं मी या ठिकाणी प्रसिद्ध करणार आहोत. आज या ठिकाणी सर्वच पक्षाच्या पदाधिकाऱ्यांच्या हस्ते आम्ही हा जाहीरनामा किंवा वचननामा जो आम्ही सांगत आहे तो आम्ही या ठिकाणी प्रसिद्ध करत आहे. हा वचननामा महत्त्वाचा, यामध्ये आम्ही पंचसूत्री वचननामा हा आम्ही या ठिकाणी जाहीर करत आहोत का आम्ही प्रथम 6 महिन्यामध्ये कोणते कार्य करणार आहेत, त्यानंतरच्या 6 महिन्यात कोणते कार्य करणार आहेत, दुसरा वर्ष, तिसरा वर्ष, चौथा वर्ष आणि पाचवा वर्ष असे आम्ही पंचसूत्री हा वचननामा या ठिकाणी आम्ही प्रसिद्ध करत आहोत. हे आम्ही नियोजनबद्ध वचननामा जो प्रसिद्ध करणार आहोत यामध्ये आम्ही सर्व समावेशक शहरातील महत्त्वाच्या गोष्टी, त्यामध्ये संपूर्ण प्रभागात दैनंदिन स्वच्छता, सुशोभीकरण, मुलांसाठी बाग बगीचे, खेळण्या, नागरिकांच्या सूचना, तक्रारी निपटण्यासाठी एक विशिष्ट अशी यंत्रणा, सूचना केंद्र, कचरा संकलनाची प्रभावी यंत्रणा, ज्येष्ठ नागरिकांसाठी जॉगिंग ट्रॅक, विरंगुळा मैदाने, तसेच प्रभागातील विकास कामांचा नियमित लेखाजोखा, नियमित व मुबलक पाणी पुरवठा, युवा वर्गांसाठी ओपन जिम, नियमित संपर्कातून विकास कामांचा आराखडा, महिलांसाठी सांस्कृतिक केंद्र, महिला सुरक्षिततेसाठी सुसज्ज असं CCTV कॅमेऱ्याद्वारे जामखेड शहरावर निगराणी, दर्जेदार रस्त्यांची निर्मिती, सांडपाणी व्यवस्थापनाचा आराखडा असे प्रमुख मुद्दे या ठिकाणी आम्ही प्रसिद्ध करत आहोत. आणि हे संक्षिप्त रूपामध्ये हे पूर्ण आम्ही या ठिकाणी एक वचननामा म्हणून जामखेडकरांसाठी आम्ही प्रसिद्ध करत आहोत. हा वचननामा गेले अनेक वर्षे झाले, याच्या अगोदर 2 ते 3 वेळा इतर सर्व पक्षांनी जामखेड शहरामध्ये जाहीरनामा हा प्रसिद्ध केला आहे, परंतु आम्ही बघितलं तर त्या जाहीरनाम्यामधील बरेचसे जवळपास 80% कामं हे झालेले नसतात. ते दरवर्षी प्रत्येक निवडणूक आली काही जाहीरनामे प्रसिद्ध होतात, परंतु त्यातले कामं हे आजपर्यंत जामखेडकरांना पूर्ण झालेले दिसलेले नाही. आणि जे या अगोदरचे पण ज्या घोषणा होत्या त्यामधल्या जवळपास 80% घोषणा ह्या फोल ठरलेल्या आहेत असं मी या ठिकाणी समस्त जामखेडकरांना सांगू इच्छितो. आम्ही हा जो जाहीरनामा प्रसिद्ध करत आहोत हा एकदम आम्ही कटिबद्ध असा जामखेड शहराशी बांधिलकी असणारा आणि सर्वसामान्य माणसाच्या दैनंदिन आयुष्यातील ज्या निगडीत गरजा आहेत हा पूर्ण करणारा असा वचननामा आम्ही या ठिकाणी प्रसिद्ध करत आहोत. तरी समस्त जामखेडकरांना माझी विनंती असेल का हा लवकरच आज किंवा उद्यामध्ये आपल्यापर्यंत सोशल मीडियाद्वारे व बाकी प्रिंटिंग मीडियाद्वारे हा सर्व आपल्यापर्यंत पोहोचल. आपण संपूर्ण वचननामा हा आमचा व्यवस्थित वाचून जर आपण पाहिलं तर त्यामध्ये आम्ही खूप दैनंदिन आयुष्यातल्या छोट्या छोट्या गोष्टींचा यामध्ये उल्लेख आणि त्या दैनंदिन काळजीने तो कसं आपलं जामखेड स्वच्छ आणि सुंदर आणि आपल्या स्वप्नातील जामखेड घडवता येईल असं आम्ही जे होणारे कामं आहेत आणि जे आम्ही करणार आहोत ते या पूर्ण वचननाम्यामध्ये आम्ही प्रसिद्ध करत आहोत. तरी माझी समस्त जामखेडकरांना विनंती असेल का आपण सर्व पक्षांना संधी दिली आहे, आपण जामखेडमध्ये सर्व नेत्यांना संधी दिली आहे, तरी आपण मागच्या 8 ते 10 दिवसापूर्वी बघितलं असेल का जामखेडमध्ये जेव्हा उपमुख्यमंत्री एकनाथजी शिंदे साहेब यांची जाहीर सभा झाली त्या सभेमध्ये एकनाथजी शिंदे साहेबांनी सांगितलं का नगरविकास खातं जे आहे ते माझ्याकडे आहे आणि नगरविकास खात्यामधून जो निधी उपलब्ध होणार आहे तो संपूर्ण महाराष्ट्र शासनाचा निधी हा एकनाथ शिंदे साहेब मंत्री असल्यामुळे त्यांच्या शिफारसीने आणि त्यांच्या आदेशानेच तो आपल्याला मिळणार आहे. तरी हे जे सर्व वचननाम्यातील जे मुद्दे असतील हे 100% आम्ही पूर्ण करण्याचा या 5 वर्षामध्ये आम्ही काम करणार आहोत आणि यासाठी आपण सर्वांचा आशीर्वाद आणि आपण संधी हे आमच्या शिवसेनेच्या सर्व उमेदवारांना देणं खूप गरजेचं आहे. तरी आपण हा संपूर्ण जाहीरनामा व्यवस्थित वाचावा आणि आमच्यावर विश्वास ठेवावा, एकनाथ शिंदे साहेबांवर विश्वास ठेवावा, शिवसेना पक्षावर विश्वास ठेवावा असा विश्वासार्हक काम करणारा व जाहीरनामा आज या ठिकाणी प्रसिद्ध करत आहोत. तरी आपल्याला सर्वांना विनंती असेल का येणाऱ्या 2 डिसेंबरला जे मतदान होत आहे या मतदानामध्ये शिवसेना पक्षाचं चिन्ह धनुष्यबाण हे आहे, तरी आपण सर्वांनी जास्तीत जास्त मतांनी धनुष्यबाण या चिन्हासमोरील बटन दाबून सर्व उमेदवारांना प्रचंड मतांनी विजयी करावे ही विनंती. धन्यवाद.
मी प्राध्यापक कैलास माने, शिवसेना तालुका प्रमुख जामखेड. आत्ताच या ठिकाणी जामखेड नगर परिषदेचे युवा नेतृत्व माननीय आकाशजी बाफना यांनी होऊ घातलेल्या नगर परिषदेच्या निवडणुकीसंदर्भामध्ये जो वचननामा पंचसूत्री या ठिकाणी जाहीर केला, त्याला आम्ही सर्व 17+1 या सर्वांनी मिळून या ठिकाणी तो जाहीरनामा स्वीकारलेला आहे. त्याच पद्धतीनं या जामखेड शहरातील सर्व नागरिकांना त्याचप्रमाणे मतदारांना मी जामखेड तालुका शिवसेना प्रमुख या नात्याने सर्वांना विनंती करतो की येणाऱ्या 2 तारखेला आमचे 17+ उमेदवार या ठिकाणी उभा आहेत. सर्वांना मी सर्व मतदार बंधू भगिनींना या ठिकाणी नम्र असं आवाहन करतो की आमच्या सर्व उमेदवारांना भरघोस मतानं विजयी करावं अशी मी सर्व मतदारांना या ठिकाणी विनंती करत आहे.
आज जामखेड नगर परिषद 2025 निवडणुकीच्या अनुषंगानं 2 दिवसावरती येऊन ठेपलेल्या मतदानाच्या आधारे आज शिवसेना पक्षाचे नगराध्यक्ष पदाचे उमेदवार पायलताई आणि 17 नगरसेवक अशा या अनुषंगानं आज शिवसेना पक्षाचा जाहीरनामा वचननामा आत्ताच आमचे आकाशजी बाफना असतील युवा नेतृत्व, तसेच आमचे तालुका प्रमुख कैलासजी माने सर यांच्या नेतृत्वाखाली जी आम्ही शिवसेनेच्या या सर्व उमेदवारांना या ठिकाणी संधी दिली, तसेच शिवसेनेचे सर्व सन्माननीय सर्वच पदाधिकारी, सर्व पत्रकार बंधू, मला सांगायचं तात्पर्य म्हणजे एकच आहे की आताच आकाशजी बाफनानं अतिशय सुंदर त्यांच्या वचननाम्यामध्ये, जाहीरनाम्यामध्ये जे 5 वर्षामध्ये जो पंचसूत्री जो कार्यक्रम त्यांनी या ठिकाणी जनतेसमोर मांडण्याचा त्यांनी प्रयत्न केला आहे, तो सर्व मतदारांपर्यंत जाण्याचा पाठवण्याचा आम्ही 2 दिवसामध्ये प्रयत्न करणार आहेत. 2 तारखेला मतदान आहे, परंतु जामखेड शहर हे 4 जिल्ह्याच्या बाउंड्रीवरती गाव असणार, बाजारपेठेमध्ये एक जिल्ह्यामधलं नावलौकिक असणारं हे जामखेड शहर आहे, पण विकासापासून वंचित राहिलेलं असं हे शहर आहे. तर या अनुषंगानं आम्ही शिवसेनेचे मुख्य नेते आदरणीय एकनाथजी शिंदेसाहेब असतील, जिल्हाध्यक्ष बाबूशेठ टायरवाले असतील, तालुका प्रमुख कैलासजी माने असतील, या सर्व सन्माननीय आमच्या सर्व शिवसेनेच्या टीमच्या अनुषंगानं जे आम्ही तरुण आणि सर्व उमेदवार जे दिलेले आहेत सर्व एक क्वालिफाईड उमेदवार आहेत. तसेच त्या याच्यामध्ये नगराध्यक्षपदासाठी ज्या आमच्या पायलताई बापना नगराध्यक्षपदाचे उमेदवार आहेत ते सुशिक्षित असून अगदी समाजामध्ये एक अल्पसंख्याक म्हणण्यापेक्षा एक बाजारपेठेतले व्यापारी असल्यानं त्यांनी अक्षरशः 6 महिन्यापासून ते 1 वर्षापासून जामखेड नगर परिषदेच्या अंतर्गत विविध विकास कामं स्वखर्चानं असतील किंवा लोकवर्गणीतून असतील अतिशय त्यांनी उत्कृष्टपणे या ठिकाणी आपल्या जनतेसमोर म्हणजे केलेले आहेत. मी असं सांगतो की आताच एक 4 दिवसापूर्वी मुख्य नेते एकनाथजी शिंदे साहेबांची या ठिकाणी जामखेड नगर परिषदेच्या अनुषंगाने जी सभा झाली त्या सभेमध्ये एकनाथ शिंदे साहेबांनी सांगितलं की जामखेड शहरामध्ये जर तुम्ही सर्व पक्षांना संधी दिली परंतु शिवसेनेला जर संधी दिली तर निश्चितच जामखेडचा विकास हा नगर जिल्ह्यामध्ये प्रथम क्रमांकाने मी या ठिकाणी स्वतः करेल, कारण नगर विकास खाते हे शिंदे साहेबांकडे आहे. तर कुठलाही प्रस्ताव असेल, कुठलेही विकास कामं असतील हे शिंदे साहेब नगर विकास खात्याच्या मार्फत करणारच आहेत. परंतु या अनुषंगानं नगराध्यक्ष असतील, सर्व आमचे नगरसेवक असतील, अतिशय एक विकासविमुख सर्व हेडखाली कुठल्याही योजना असतील या प्राधान्याने या ठिकाणी नगरविकास खात्यापर्यंत प्राधान्याने मंजूर करून आणतील आणि शिंदे साहेब आणि सर्व शिवसेनेचे महायुतीतील सर्वच मंत्री असतील, सर्व प्रमुख असतील आम्हाला मदत करतील. त्या अनुषंगाने मी सर्व जनतेला एक आव्हान करेल की जामखेड शहर हे 4 जिल्ह्याच्या जरी बाउंड्री असेल तर परंतु आज शिवसेनेच्या या उमेदवारांच्या आणि नगराध्यक्षांच्या माध्यमातून जर शिवसेनेला तुम्ही मतदान करालच ही माझी अपेक्षा आहे. मी तुम्हाला कळकळीचं आव्हान करतो की शिवसेना पक्षाचे उमेदवार आणि नगराध्यक्ष जर निवडून आले तर निश्चितच तुम्हाला येत्या 5 वर्षाच्या कार्यकालामध्ये विकास हा दिसून येईल. आताच मला जो पत्रकारांनी जो प्रश्न विचारलाय, मी त्या दिवशी भाषणामध्ये सांगितलं, एकनाथ शिंदे साहेबांनी सुद्धा सांगितलं, 8 वर्षापूर्वी नगर परिषदेची निवडणूक झालेली, परंतु कुठलाही विकास नगर परिषद झाल्यापासून मी पाहिलंय शहरामध्ये कुठलाही विकास झालेला नाही. ते अनुषंगानं मी सांगतो की एकनाथ शिंदे साहेबांनी सुद्धा जामखेडकर जनतेला स्वतः त्या ठिकाणी हात जोडून विनंती केलेली आहे की जर तुम्ही शिवसेनेला सत्ता दिली तर निश्चितच ह्या जामखेड शहराचं एक नावलौकिक आणि विकास हे तुम्हाला आणि विजय सभेला सुद्धा मी स्वतः जामखेड शहरामध्ये तुम्हाला 3 तारखेला मी आलेलो दिसेल. या अनुषंगाने मी जनतेला आव्हान करतो की मला अतिशय सुंदर या ठिकाणी पत्रकारांनी प्रश्न विचारला की राजकीयदृष्ट्या जरी आमची टीम, परंतु हे सर्व नगरसेवक प्रत्येक घटकातली, प्रत्येक समाजातली, प्रत्येक समाजाला न्याय देण्याच्या अनुषंगानं आणि संविधान डोळ्यासमोर ठेवून हा जो विकास विमुख सर्व जे नगरसेवक आहेत ते एकत्रित आणि एक दिलानं असं काम करण्याचा आणि नावलौकिक जामखेड नगर परिषद वाढवण्याचा हा प्रयत्न करतील असं या ठिकाणी मी नम्रपणे सांगतो.